एखाद्या क्षेत्रात जर मोठं व्हायचं असेल तर स्वतःच्या क्षेत्रात मोठे व्हायला शिका, कारण इतरांच्या क्षेत्रात काम करून आपण फक्त नोकर बनू शकतो, मालक नाही. आज आपल्यासोबत आहे महाराष्ट्राचे लाडके लावणी किंग म्हणून ओळखले जाणारे मराठी त्याचबरोबर हिंदी चित्रपटसृष्टीतील आशिष पाटील सर. आणि यांची ओळख आपल्याला होते आहे ते म्हणजे आपल्या बदलापूर शहरातील सगळ्यात जुनी आणि सगळ्यात नावाजलेली शाळा म्हणजे सेंट अँथनी. या सेंट अँथनी स्कूलचा आज अॅन्युअल फंक्शन आहे आणि त्याच निमित्ताने आपण बघितलं गेल्या काही दिवसांपूर्वी सुद्धा आपल्या बदलापूर शहरामध्ये येवली चहाचे फाउंडर यांनी सुद्धा उपस्थिती दिली होती. आणि त्याचबरोबर जर आज आपण बघितलं तर या शाळेच्या एका छान अशा खेल या उपक्रमामुळे आपल्याला ओळख होते आहे ते म्हणजे आशिष पाटील सर यांची. तर तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. जास्त वेळ न घेता आपण आता चर्चेला सुरुवात करूया. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्यासोबत आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके बदलापूर शहरातील माननीय श्री नगरसेवक राजेंद्र घोरपडे साहेबही आहेत. तर त्यांचं आपण स्वागत करूया आणि जास्त वेळ न घेता चर्चेला सुरुवात करूया. तर सर, सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्यांचं बदलापूरमध्ये. आज कसं वाटतंय बदलापूरमध्ये येऊन?
खूप खूप आभारी आहे मी सेंट अँथनी स्कूलचे सगळे ट्रस्टीज आणि सगळ्यांचा, त्यांनी मला इथे आज या कार्यक्रमामध्ये एक प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं आणि बदलापूरमध्ये एक उपस्थिती गेस्ट म्हणून पहिल्यांदाच मी आलेलो आहे. मागच्याच वर्षी मी बदलापूरमध्ये एक प्रॉपर्टीसुद्धा घेतली आहे. सो मला वाटतं बदलापूर आता माझं झालेलं आहे बऱ्यापैकी.
नक्कीच.
सो हो सो त्याच्यामुळे तसं मी राहणारा कल्याणचा, पण आज या शाळेत येऊन खरंच बरं वाटतंय, कारण की मी त्यांचे सगळे अपडेट्स बघत होतो सोशल प्लॅटफॉर्मवरती की किती ॲक्टिव्ह आहे स्कूल सगळ्या गोष्टींमध्ये आणि खूप ओव्हरवेल्म्ड आहे आणि एक्सायटेड आहे बरेचसे प्रोग्राम्स बघण्यासाठी आज. So yes, thank you so much पुन्हा एकदा.
काही एक अनुभव सांगू शकतात का छान असा आज बदलापूरमध्ये आल्यावरती कसं एकदम असा युनिक अनुभव जो कधीच नाही अनुभवला?
युनिक
कलाकार म्हणून तुम्ही भरपूर ठिकाणी गेले असाल,
युनिक अनुभव असा सांग, युनिक मला दरवेळेस युनिक असतातच. मला वाटतं आपण प्रत्येक ठिकाणी जातो. इथे आल्यावरती आज मला एक जाणवलं की आपण जे कार्य करतो ते प्रत्येक मोठ्या माणसापर्यंत तर पोचतच आहे, पण लहानांबरोबर पण पोचतोय. सो जेव्हा मी इथे आलो तेव्हा एक खूप अशी चिमुकली एक लहान मुलगी होती, तिच्या शंखवंक वाजवत होती. सो ते मला खूप हेवा वाटलं ते बघून, कारण की एंट्रीला आपण जसं तुतारी वाजवतो ना तशी ती पू असं करत होती. सो सो मला वाटतं ते एक माझ्या लक्षात राहील ती गोष्ट की आल्यावरती मोठे तर आपल्याला ओळखतातच, पण लहान मुलं सुद्धा आहे ना, they are excited to see you आणि ती आठवण मला राहील कायम.
एक्सायटेड आहात का हा फंक्शनसाठी?
येस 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 मी खूप एक्सायटेड, कारण की डान्स आणि कला गोष्टींमध्ये काही जे असेल ती जेव्हा पण अशी काही गोष्ट असते त्याच्यात मी खूप एक्सायटेड असतो. कारण की मी जेव्हा लहान होतो तेव्हा शाळेमध्ये मला आठवतं की त्या रंगमंचावरती सगळ्या सेंटरवरती जर कोण असायचं तो मी असायचो. आणि मला वाटतं माझ्यासारखे असे अनेक आशिष असतील आज इथे जे ज्यांना पुढे ह्या क्षेत्रात असं काही करायचं असेल. सो मला वाटतं येस, खूप एक्सायटेड आहे मी.
खूप सुंदर बोललेले आहेत सर खरं तर इथे, आणि जेवढं कौतुक करावं तेवढं सेंट अँथनी या स्कूलचंही खूप कमी आहे, कारण आपण बघतो की वारंवार अशा छान असं व्यक्तिमत्व आपल्या बदलापूरमध्ये आपल्यासाठी घेऊन येत आहे. लावणीच्या तालावरती आपल्या प्रत्येकाचे पाय थिरकण्याचं जर काम करत असतील तर ते म्हणजे आशिष पाटील आहेत. प्रत्येकाच्या रसिक प्रेक्षकांच्या मनामध्ये ही छबी निर्माण केलेली आहे. आता आपल्यासोबत श्री राजेंद्र घोरपडे साहेब आहेत, त्यांनाही आपण विचारूया. सर, आजच्या क्षणी कसं वाटतं आहे?
सर्वप्रथम मी आशिषजींचं बदलापूरमध्ये स्वागत करतो, या शहराचा माजी नगराध्यक्ष म्हणून. की हे शहर आहे हे कल्चरल लोकांचं आहे, सुसंस्कृत लोकांचं शहर आहे. या ठिकाणी अनेक कार्यक्रम होत असतात. तुम्ही जर आता बघितलं तर पंचवीस तारखेला अटल संध्या सुखविंदर सिंग येत आहेत. आगरी महोत्सवामध्ये अजय अतुलचा शो होतोय. अनेक हास्य जत्रेचे शो या इथे बदलापूरमध्ये लाईव्ह झाले. आणि हे खूप चांगलं शहर आहे. म्हणजे आम्ही नेहमी म्हणत असतो की पुणे हे शिक्षणाचं पंढरी आहे आणि त्यानंतर डोंबिवली आहे, परंतु तिसरा नंबर आमच्या बदलापूरचा लागतो. कारण हे सेंट अँथनी शाळेसारखे शाळा ज्या आहेत त्यांनी विद्यार्थी घडवले आणि आता मेरिट लिस्ट बंद झाली, परंतु जेव्हा मेरिट लिस्ट होती तेव्हा पहिल्या दहामध्ये बदलापूरचा विद्यार्थी दहावीमधला या बदलापूरचा असायचा. म्हणून आम्ही पहिला पुण्याचा असतो, दुसरा डोंबिवलीचा असतो, पण तिसरा आमचा असतो. म्हणून हे आमचं शिक्षणाची आम्ही तिसरी पंढरी बोलत असतो. आणि या शहरामध्ये सेंट अँथनीच्या बाबतीत, शाळेच्या बाबतीत बोलायचं तर मी माझं जवळजवळ आमच्या या मॅडमच्या बरोबर असताना सुद्धा पंधरा वर्षाचा माझा संबंध आहे. म्हणजे शाळेतल्या सोशल ऍक्टिव्हिटीज असू दे, काही सुखदुःखाच्या घटना असू दे, शाळा मला बोलवत असते. सगळ्यात म्हणजे की मी या वार्डाचा नगरसेवक आहे, <laughs> परंतु शाळेला जी मदत लागते ती आम्ही करत असतो. पण शाळा, मी नेहमी शाळेची स्तुती का करत असतो की शाळेला एखादा विद्यार्थी आपण जेव्हा आपल्या विश्वासावरती टाकत असतो, शाळेच्या टीचर्स लोकांच्या, पॅरेंट्स लोकांच्या, किंवा तेव्हा मुलगा आपला सुरक्षित घरी येईल याची आपण नेहमी काळजी घेत असतो. आणि शाळा ते नेमकं बघत असतो. तुम्ही या ठिकाणी बघितलं असता की सुरक्षेची व्यवस्था, सिक्युरिटी गार्ड, शाळेच्या ऍक्टिव्हिटीज, सगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज असतात. म्हणजे रट्टा मारून शिकवायचं हे फक्त या शाळेचं कल्चर नाहीये, तर या शाळेमध्ये अदर ऍक्टिव्हिटीज पण होतात. मग स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी असतील, तुमच्या चित्रकला स्पर्धा असतील, शैक्षणिक संदर्भामधले कार्यक्रम, गॅदरिंग, ॲन्युअल फंक्शन तर एवढं सुंदर होतं या ठिकाणी की एखादा चांगला इव्हेंट आज कदाचित मला वाटतं आशिष जी आम्हाला इव्हेंट तिथे कसा आहे तो सांगतील आणि त्यांचा एखादा डान्स पण दाखवतील, आणि तो बघण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो.
अशा प्रकारे अशा प्रकारे सरांनी टाकलेला एक
कारण आम्हाला महाराष्ट्रात तुमचं नाव आहे आणि आज तुम्ही आमच्या बदलापूरमध्ये येता आणि तुम्ही जर बदलापूरमध्ये प्रॉपर्टी खरेदी केली तर आम्ही
मागणी आलेली आहे.
येस.
आम्ही तर भाग्याची आहोत असं आम्ही समजतो, कारण ह्या शहरामध्ये तुमच्यासारखे लोक राहायला यावं, आम्ही त्यांचं स्वागत करतो. पण शाळेच्या बाबतीत बोललं तर टीचिंगचा स्टाफ असू दे किंवा इतर पण सगळे जे नॉन टीचिंग स्टाफ वगैरे हा सगळा चांगला आहे. त्यामुळे शाळा सगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये चांगल्या आहे. हे शाळेच्या सगळ्या पॅरेंट्सला आणि टीचर्सला मी त्याचा श्रेय देतो.
खूप खूप धन्यवाद सर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन पावलांनी तृप्त झालेली आपली बदलापूरची भूमी, त्यामध्ये असेच भरपूर असे कलाकार घडलेले आहेत आणि सेंट अँथनी या स्कूलच्या माध्यमातून एका कलाकाराच्या दृष्टिकोनातून भरपूर असे कलाकार घडवण्याचं कार्य सुरू आहे. तर आता आपल्यासोबत मॅडमही आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. Hi ma'am, काय बोलाल आजच्या या क्षणी?
हाय. आजचा सण आहे जे म- मुलं चा- चांगले ऍक्टिव्ह असतात, मग त्यांना काय बोलतात ते प्रोत्साहन भेटतं की डान्स करायला, स्टेजवरती यायला. कारण आजकाल आम्ही जेव्हा शाळेत शिकलो होतो आम्हाला स्टेजचं प्रोत्साहन दिलेलं नव्हतं, त्यामुळे आम्हाला आता सुद्धा माईकवरती बोलायला सुद्धा भीती अजूनही आहे. असं बिना माईकने कितीही बोलू शकतो, पण माईकवरती बोलताना जरा भीती वाटते, कारण आम्हाला ती स्टेज कॉन्फिडन्स आमच्या शाळेने आम्हाला दिलं नाहीये. पण आम्ही हे समजतो की आमच्या शाळेला आमची पोरं कुठे ना कुठे लहानपणापासून स्टेज कॉन्फिडन्स ही असणं फार गरजेचं आहे. आणि ही जर स्टेजचं गरज नसेल तर ती पोरं कधी पुढे जाणार नाही. कारण स्टेज कॉन्फिडन्स असणं आणि पब्लिकच्या समोर बोलणं, ऍक्टिव्हिटीज करणं किंवा स्टडी करणं, इतर त्यांच्यामध्ये जे आहे भावना ती पूर्ण कंप्लीट व्हायला पाहिजे. त्यांच्या मनामध्ये ही भीती नावाची वस्तू पोरांमध्ये नसलं पाहिजे. एखाद्या टीचर्सकडे किंवा पॅरेंट्सकडे हे चांगलं व्यवस्थित असलं पाहिजे त्यांच्याकडे. हे माझं हे एम शाळेला मुलांना शिकवायसाठी आणि करण्यासाठी. आणि आम्ही हॅपी आहेत की अशीच आलेत आमच्या इथे आणि घोरपडे सर पण आलेत.
अगदी बरोबर.
घोरपडेजी आमच्याकडे येताना आणि माझं आणि त्यांचं फार चांगलं व्यवस्थित भेट, बोलणं, हेल्प करणं शाळेसाठी फार छान केलेलं आहे. कधी हेल्प पाहिजे तर कधी नाही म्हणलेलं नाहीये. मध्यरात्री असो किंवा कुठल्याही वेळेला ते तयार असतात.
खूप छान अशी माहिती आपल्याला इथे मिळालेली आहे आणि आजचा हा जो क्षण आहे तो खरंच आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करणार आहोत. तुम्हीही बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आता आपण लवकरच अॅन्युअल फंक्शनचे जे छायाचित्र आहेत तेही कॅमेऱ्यामध्ये कैद करणार आहोत. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.
आपण जायचं.